श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. सोमवारी आहे रक्षाबंधन आणि या दिवशी प्रत्येक बहिणीने आपल्या भावाची प्रगती व्हावी, आपल्या भावाच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, जर कष्ट असेल, दुःख असेल, कष्ट आणि दुःख कोणतं तर भावाला काही केल्या जॉब भेटत नसेल किंवा घरामध्ये भावाच्या सतत चणचण भासत असेल, आर्थिक परिस्थिती भावाची चांगली नसेल, काही केल्या त्याला यश भेटत नसेल, प्रत्येक गोष्ट होता होता राहून जात असेल, म्हणजे यश मिळता मिळता जर राहून जात असेल, काम पूर्ण होता होता थांबत असेल, तर अशा वेळी बहिणीने हा उपाय करणं अतिशय गरजेचं आहे. आणि हा जो उपाय आहे तो वर्षातून फक्त एकदाच करता येतो आणि एकदा केल्यामुळेच खूप चांगला प्रभाव हा दिसून येतो भावाच्या आयुष्यावरती. अगदी 8 ते 9 दिवसांमध्येच तुम्हाला चांगल्या ज्या आपण म्हणतो की सकारात्मक गोष्टी या दिसून यायला सुरुवातही होत असते. जरी भाऊ आजारी असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. भाऊ जरी आजारी असेल, एखादं त्याला दुखणं सतत घेरत असेल किंवा सतत त्याला एखाद्याची नजर लागत असेल, एखादा त्याचा उद्योगधंदा बंद पडला असेल, चालू आज खूप छान चाललेला मात्र अचानक बंद पडला, किंवा त्याचं खूप चांगलं पीक आलेलं होतं भावाचं पण अचानक ते पीक पाण्याने किंवा आणखी कोणत्या रोगाने ते गेलेलं आहे, अशा ज्या काही उपद्रव भावाच्या आयुष्यामध्ये चालू असतील तुमच्या, ते सर्वच्या सर्व अडचणी, बाधा, इडा पीडा, मग ती करणी असो, भानामती असो, काहीही असो, फक्त बहिणीने हा एक उपाय केल्यामुळे भाव पूर्णपणे संकटातून मुक्त होणार आहे. आणि खरंच श्रद्धापूर्वक हा उपाय करा आणि 7 दिवसांमध्ये मला अनुभव देखील तुमचा सांगा. भाव जर तुमचा एखाद्या ठिकाणी तुम्ही जॉबला लावताय, तो जॉबला जातो मात्र काही दिवसच जातो, 4 दिवस किंवा 15 दिवसच जातो, नंतर त्याला तो जॉब आवडत नाही किंवा एखादी व्यक्ती खट्याळ भेटते की जी सतत त्याला मानसिक त्रास देत असेल, मग अगदी त्याची बायको असो किंवा एखादा मित्र असो, एखादा शेजारी असो की जो तुमच्या भावाला मानसिक त्रास देत असो, थोडक्यात काय सर्व बाजूंच्या जी संकट असतात, दाही बाजूंच्या दिशांनी जी संकट येतात भावावरती, ती संकट दूर पाठवण्याचं काम हा एक उपाय करत असतो की जो बहिणीने केला तरच त्याचं फळ प्राप्त होतं, इतर कुणीही करू नये, त्याचा प्रभाव काय एवढा जाणवत नाही. आता ज्याला सख्खी बहीण नसेल तर तुम्ही गुरुबहीण ज्यांना मानली असेल तर त्या गुरुबहिणीकडून जरी तुम्ही हा उपाय करून घेतलात तरी देखील चालेल. बहीण ही बहीण असते, मग ती गुरुबहीण असो किंवा सख्खी असो किंवा कोणतीही बहीण असो, तुम्ही ज्या कोणत्या व्यक्तीला बहीण मानता त्या बहिणीकडून हा उपाय करून घ्यायचा आहे. या उपायासाठी ज्यावेळी बहीण तुम्हाला राखी बांधणार आहे किंवा ज्या बहिणी आपल्या भावाला राखी बांधणार आहेत त्याच वेळी बघा आपण राखी बांधल्यानंतर भाऊ आपल्याला ओवाळणी देत असतो. आता राखी कशी बांधावी त्याचा डिटेल व्हिडिओ मी पुन्हा करणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. ज्यांना माहीत नसेल त्यांनी तो व्हिडिओ पहा. तर राखी बांधून झाल्यानंतर ज्यावेळी आपण औक्षण वगैरे करतो, भावाला ओवाळतो, राखी बांधून होते आपली. राखी बांधून झाल्यानंतर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, असोला नारळ घ्यायचा आहे आणि हा जो असोला नारळ आहे त्याची जी शेंडी आहे ती भावाकडे करायची आहे. भावाकडे शेंडी करायची आणि भावावरून आपल्याला 7 वेळा हा नारळ उतरवून घ्यायचा आहे, डावीकडून उजवीकडे अशा पद्धतीने आपल्याला हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. हा नारळ उतरवत असताना माझ्या भावाला जर कुणाची नजर लागली असेल, इडा पिडा बंधन कष्ट दुःख हे जे काही असेल ते पूर्णपणे निघून जावं, त्याच्या आयुष्यामध्ये प्रगती व्हायला सुरुवात व्हावी, तो खूप श्रीमंत व्हावा, त्याच्या घरामध्ये भरभराट यावी, त्याचं आयुष्य अतिशय सुखकर व्हावं, तो सतत 24 तास वर्षानुवर्ष अतिशय आनंदी सुखी समाधानी राहावा यासाठी मी हा उपाय करत आहे. आई भगवती कृपा कर आणि माझा हा उपाय फलित होऊ देत आणि माझ्या भावावरची जी काही संकट आहेत, जी काही विघ्न आहेत, कष्ट आहेत, दुःख आहेत ते पूर्णपणे नाहीसे होऊ देत. अगदी माझ्या भावाच्या घरामध्ये वास्तुदोष असू देत, पितृदोष असू देत, कोणत्याही प्रकारची ग्रहपीडा असू देत, काही जरी असलं तरी ते निघून जावं याच हेतूने मी हा उपाय करत आहे. आई भगवती कृपा कर, कृपा कर, कृपा कर एवढं आपल्याला बोलायचं आहे. आणि हे बोलत असताना लक्षात ठेवा, आपल्याला नारळ डावीकडून उजवीकडे 7 वेळा फिरवायचा आहे. फिरवत असतानाच आपल्याला हे वाक्य बोलायचं आहे. तुम्ही मोठ्याने बोलू शकता, मनातल्या मनात बोलू शकता. आता हा नारळ उतरवून घेतल्यानंतर एक तर हा उपाय करत असताना कुणाशीही बोलायचं नाही, भावाने देखील बोलायचं नाही, बहिणीने देखील बोलायचं नाही, अतिशय शांतपणे बसायचं आहे आणि हा उपाय करायचा आहे. नारळ उतरवून झाला की हा जो नारळ आहे तो वाहत्या पाण्यामध्ये, जिथं कुठं वाहतं पाणी असेल त्या पाण्यामध्ये जाऊन बहिणीनेच सोडून यायचं आहे. इतर कुणाकडे देखील हा नारळ द्यायचा नाही. ज्यावेळी तुम्ही हा नारळ सोडायला जाल त्यावेळी पाठीमागे वळून पाहायचं नाही, कुणाशीही बोलायचं नाही. तुम्ही एखाद्याच्या गाडीतून जाऊ शकता, गाडीवर बसून जाऊ शकता, जसं तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने तुम्ही जाऊ शकता, मात्र पाठीमागे अजिबात वळून पाहू नका.
आता ज्यांच्या ठिकाणी वाहतं पाणी नसेल अशांनी काय करावं, तर अशा बहिणींनी हा जो नारळ आहे तो विहिरीमध्ये सोडला तरी देखील चालेल. विहीर देखील नसेल तर अशा वेळी तुम्ही जिथं सुनसान जागा असते, जिथं कुणीही येत जात नाही त्या ठिकाणी जाऊन फेकून द्यायचा आहे. लक्षात ठेवा, उतरवायचा आहे आणि नंतर तुम्ही जाऊन कुठेही तुम्ही टाकू शकता. ज्या ठिकाणी कोणीही येत जात नाही अशा ठिकाणी टाकून द्या. एक तर सगळ्यात उत्तम की वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे. वाहत्या पाण्यामध्ये का सोडायचा, तर या दिवशी नारळी पौर्णिमा आहे. आई भगवती ही जागृत असते आणि आयुष्यामध्ये एक सकारात्मकता भावाच्या यायला सुरुवातही होत असते. आणि अतिशय म्हणजे अतिशय जबरदस्त पॉवरफुल हा उपाय आहे. बऱ्याच वर्षांपासून बरीच लोक करतात हा उपाय आणि खूप जणांना खूप चांगले आणि सुंदर अनुभव आलेले आहेत. तुम्हाला देखील येतील. एक 8 ते 10 दिवसामध्ये जर एखादा भाऊ पछाडलेला जरी असेल, म्हणजे आजारी वगैरे असेल किंवा नजरबाधा असेल तरी त्याचं डोकं वगैरे शांत येईल. जर भाऊ तुमचा अतिशय चिडचिडपणा करत असेल तर तो अतिशय शांत येतो. या उपायामुळे त्याच्या ज्या वाईट संगती असतील त्या देखील सुटण्यासाठी मदत होते. म्हणजे अनन्यसाधारण असा हा उपाय आहे जो अनन्यसाधारण असे फळ चांगल्या आपल्याला देत असतं. तर नक्कीच हा उपाय करा आणि नक्कीच जे काही अनुभव येतील ना ते माझ्याशी शेअर देखील करायला विसरू नका. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.